नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. सोशल मीडियावर यूट्यूब, फेसबुक, रिअल, प्रॉन व्हिडिओ हे सर्व म अल्पवयीन मुलं, मुली व महिला, पुरुष बघतात आणि त्यामुळे विकृत मानसिकता तयार होते आणि शारीरिक संबंध करण्याची इच्छा होऊन पूर्ण समाज खराब होत असतो. आणि आता सध्या बघत असाल की वारंवार दररोज दोन तीन मुली या साताऱ्यातून बेपत्ता होत आहेत, बातम्यांमध्ये येत आहेत. तर महाराष्ट्रात आणि पूर्ण देशात किती मुली अशा गायब होत असतील अल्पवयीन, आणि सज्ञान पुरुष महिला तर तर विचारूच नका. त्यामुळे मी आता हे निवेदन मेलद्वारे एकोणतीस राज्यांना पाठवून दिलेलं आहे. प्रधानमंत्री, राष्ट्रपती, केंद्रीय मंत्री, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री प्रत्येक जिल्ह्याचे, प्रत्येक राज्याचे आणि एस पी प्रत्येक जिल्ह्याचे यांना पाठवून दिलेलं आहे की जेवढे प्रॉन साईट आहेत, यूट्यूबचे व्हिडिओ आहेत अश्लील, रिअल, फेसबुकचे व्हिडिओ आणि इतर जेवढ्या साईट असतील त्या यूट्यूबच्या जशा असतील त्या सगळ्यांवर गुगलमार्फत निर्बंध लावावे आणि असले व्हिडिओ कोणी पास प्रसारित करू नये व कोणी बघू नये यासाठी हे निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर प्रशासनाने आणि केंद्र सरकार, राज्य सरकारने यावर नियंत्रण आणावे, निर्बंध लावून साईट बंद कराव्या व नियंत्रण आणल्यामुळे मुल मुलं, मुली आणि महिला, पुरुष या विकृत मानसिकतेचा शिकार होणार नाही व समाज आणि देश आपला सुंदर आणि स्वच्छ राहील. धन्यवाद.